माझ्या सोबतच्यांचं एपीआय म्हणून प्रमोशन झालंय, पण मी आजही घरातच आहे.
घेतो.
प्रत्येक वेळेस तयारी करतो, सांगून मार्ग नाही, घरात बसते.
आरक्षण घ्यायचं ना, मी सात महिने लढलो तो.
आपल्याला माघार घ्यायची नाही.
मी
आम्ही घरात होतो पण तुमच्या सोबत आहे.
एक मिनिट, त्यांना येऊ दे.
वेळ पडली तर आम्ही लेकरांसहित मैदानावर येऊ.
देशमुख ताई, एक मिनिट, एक मिनिट.
हम्म.
सपोर्ट.
या या पुढे.
खूप मेहनत घेतात ताई, बरं का दादा.
अभ्या- अभ्यासिका चालवते.
हा, हे इथंच आहे का?
माझ्या अभ्यासिकेमध्ये जवळपास पन्नास एक सगळे ओपनचे आपले मराठीचे लेकर. आज त्यांच्याकडे गट ची सुद्धा पोस्ट नाहीये. पाच पाच दहा दहा वर्ष झालं माझ्या सोबत मी बघितलेले आणि नॉलेज नसणाऱ्यांना कितीतरी त्यांना पोस्ट चांगल्या मिळाल्या. मला काही कुणाच्या विरोधात बोलायचं नाहीये बरं का, कुठल्या जाती धर्माच्या, पण नॉलेज असूनही घरात बसायची वेळ आली आहे. मग किती दिवस? मी काय पैसा पाण्यासाठी करत नाहीये, पण मला माझी कुवत आहे म्हणून मला वाटतं की मला पोस्ट भेटावी. आणि असे कितीतरी लेकर आहेत की त्यांना पोस्ट भेटायची गरज आहे. आपल्याला मागं हटायचं नाहीये, कमीत कमी लेकरांसाठी तरी.
काळजी करू नका, हटत नाही. काळजी करू नका, मी हटत नाही.
लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे.